लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
नगर परिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमाच्या अनुषंगाने निवडणुका लढवण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या जात प्रमाणपत्र पडताळणी अर्ज स्वीकृतीकरिता दिनांक पंधरा व सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या शासकीय सुट्टीच्या दिवशीही निवडणूक विषयक जात प्रमाणपत्र पडताळणी कार्यालय सुरू ठेवण्यात आलं आहे, असे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे संशोधन अधिकारी तथा सदस्य सचिव मेघराज भाते यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलं. प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. राखीव जागांसाठी निवडणुका लढवण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जात पडताळणी समित्यांकडे मोठ्या प्रमाणात अर्ज प्राप्त होत आहेत. सदर सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीसमध्ये अर्ज दाखल करण्यासाठी शेवटची तारीख दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची असून अर्जदारांची गैरसोय होऊ नये याकरिता पंधरा व सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या शासकीय सुट्टीच्या दिवशीही निवडणूक विषयक जात प्रमाणपत्र पडताळणी अर्ज स्वीकृतीकरिता कार्यालय सुरू ठेवण्यात आलं आहे, असं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.